नमस्कार, मी प्रमिला माझ्या Food Lab With Pramila या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज ह्या पाव किलो कारल्यांपासून एक वेगळ्याच प्रकारची मी डिश बनवणार आहे. ही डिश तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा अगदी तुमच्याकडे छोटीशी पार्टी असेल त्या पार्टीमध्ये एक डिश म्हणून तुम्ही ही बनवू शकता. अरे बापरे, आता तुम्ही म्हणाल कारलं कोण खाणार पार्टीमध्ये, आणि आपल्याला काय वाटतं आपण पाहुणे आल्यानंतर त्यांना कारले कसे खायला घालायचं. पण तुम्ही या पद्धतीने जर कारलं करून बघितलं तर खरं सांगते पाहुण्यांना हे खूप जास्त आवडेल. कारण मी सुद्धा घरी पाहुणे आले तेव्हा हे कारलं करून बघितलं, सगळ्यांना खूप जास्त आवडलं, कारण कारलं कडू झालंच नव्हतं. आता तुम्ही म्हणाल कारले हे कडूच असते, पण हो मान्य आहे कारले हे कडूच असते, पण कारले कडू लागू नये म्हणून आपण इथे काही वेगळ्या पद्धती वापरणार आहोत आणि यामध्ये वेगळे मसालेही घालणार आहोत, ज्यामुळे आपलं कारलं अजिबातही कडू लागत नाही. 100% मी गॅरंटीने सांगते, तुम्ही जरूर एकदा करून बघा. पण हे करून बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ माझा संपूर्ण पाहावा लागेल. तर अशा पद्धतीने बघा मी कारल्याच्या फोडी करून घेतल्या आहे. एका कारल्याचे अगोदर मी 2 भाग करून घेतले आणि नंतर अशा पातळ पातळ याच्या फोडी करून घेतल्या आहेत. या कारल्यामधल्या बिया खूप जास्त निबार असतील तर काढून घ्यायच्या आणि कवळ्या असतील तर ह्या अशाच ठेवायच्या. रेसिपी बनवताना आपण जी पद्धत वापरणार आहोत त्यामध्ये ह्या बिया छान अशा खरपूस भाजल्या जातात. तर हे बघा अशा पद्धतीने पातळ अशा मी फोडी करून घेतल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला ह्या कारल्यांच्या फोडींना चोळून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या कारल्यामधला जो कडवटपणा आहे तो सगळा निघून जाईल आणि आपण जी डिश बनवणार आहोत ती खाण्यासाठी अजिबातही कडू लागणार नाही. आज मी येथे 4 माणसांना पुरेल इतकी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे ही कारल्याची डिश बनवणार आहे, म्हणून मी येथे पाव किलो कारली घेतली आहे. तुम्हाला जेवढ्या माणसांसाठी बनवायची त्यानुसार तुम्ही कारल्याचे प्रमाण वाढवायचे. 15 मिनिटांसाठी कारली आपण अशीच बाजूला ठेवून द्यायची मीठ लावल्यानंतर. त्यानंतर आपल्याला यामधलं हे सगळं कडवट पाणी काढून घ्यायचं आहे. 15 मिनिटं आपण ही कारली अशीच ठेवली होती. या कारल्याला चांगलं असं पाणी सुटलं आहे. हे सगळं कडवट पाणी आहे बरं का. हे कडवट पाणी आपण चांगलं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं.
इथे तुम्ही नळाखाली कारली धुतली तरी चालेल. 2-3 वेळा चांगलं पाणी घ्यायचं आणि ही स्वच्छ अशी धुवून काढायची, म्हणजे उरलं सुरलेलं सगळं कडवटपणा कारल्यामधला निघून जाईल. या चाळणीमध्ये ही कारली मी काढून घेतली आहे. थोडंसं पाणी जर राहिलं असेल कारल्यातलं तर ह्या चाळणीमधून ते खाली निघून जाईल. त्यानंतर आपल्याला ही कारली एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि यामध्ये काही सुके मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. नंतर यामध्ये मी अर्धा चमचा धन्याची पावडर घातली आहे. ही धन्याची पावडर मी घरीच बनवली आहे. हे मसाले कसे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा जिरेपूड. जिरेपूडसुद्धा मी घरीच बनवली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला हा मसाला कारल्याच्या सगळ्या फोडींना छान असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. प्रत्येक फोडीला मसाला हा चांगला लागला पाहिजे. या पद्धतीने हा मसाला कारल्याच्या फोडींना चोळून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आपण थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घातली आहे. आमचूर पावडर कशी थोडीशी आंबट असते चवीला. ह्या आंबटपणामुळे कारलं जर कडू असेल तर ते कडू लागणार नाही आपल्याला जेव्हा आपण ते खाणार. कडवटपणा हा कारल्याचा यामुळे सगळा निघून जाईल आणि चवीला इतकं भन्नाट असं हे कारलं आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे. बारीक रवा असेल तर नक्की बारीक रवा घ्या. नंतर यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे आणि अगदी थोडंसं मीठ आणि लाल तिखट घातलं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कारल्याच्या फोडीला हा रवा चांगला चोळून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण मच्छी फ्राय करतो अगदी त्याच पद्धतीने येथे या कारल्याच्या फोडींना आपण रवा लावून घ्यायचा आहे आणि एक एक फोडी अशा करून आपण सगळ्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. 5 मिनिटांसाठी आपण असंच ठेवून द्यायचं. थोडासा मसाला आणि हा रवा यामध्ये मुरला पाहिजे. 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. फ्राय करण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक एक फोडी करून आपण ह्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आणि नंतर मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या फोडी दोन्ही बाजूनी अगदी क्रिस्पी आणि छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा.
तुम्ही मच्छी खात असाल तर तुम्हाला नक्कीच ही गोष्ट कळणार आहे की आपण ह्या कारल्याच्या फोडी कशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या. आणि ह्या फ्राय करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मोठीही ठेवायची नाही. जर जास्त मोठी फ्लेम ठेवली तर काय होईल, तर ह्या फोडी जळून जातील. आणि अगदीच बारीक गॅसवर तुम्ही ह्या फ्राय केल्या तर कारली तेल जास्त शोषून घेतील. म्हणून आपल्याला मीडियम फ्लेमवरती या कारल्याच्या फोडी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. मीडियम फ्लेमवरती तुम्ही केल्या तर छान अशा कुरकुरीतच होतील. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा मस्तपैकी कुरकुरीत कारल्याच्या ह्या फोडी तयार झाल्या आहेत. ह्या तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खूप छान लागतात आणि अगदीच तुम्ही अशी जरी खाल्ली नुसती तरी खूप छान लागते. ही डिश बनवल्यानंतर मी सॉसबरोबर खाल्ली, मला खूपच छान वाटली खाताना. तुम्हीसुद्धा पाहुणे आल्यानंतर स्टार्टर म्हणून पार्टीमध्ये ही डिश एकदा जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला ही डिश खूप आवडेल. आणि खरंच आजची ही कारल्याची रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर लाईक आणि एक छोटंसं कमेंट माझ्यासाठी जरूर करा. चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.